पण तुम्हाला त्यामध्ये योग्य वाटला तो छत्रपती शिवाजी महाराजांचा jiretop, यामधून तुम्ही खरंच एक वेगळा संदेश किंवा वेगळा पायंडा पाडण्याचं खरंच तुमचा उद्देश होता का, असा प्रश्नचिन्ह खरंच यामध्ये उपस्थित राहतं. अखंड हिंदुस्थानचं दैवत हे छत्रपती शिवाजी महाराज हे खरं तर आपल्या सर्वांसाठीच आदराचं स्थान आहे आणि मानाचं सुद्धा स्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आज हे अंगावरती काटा येतो आणि आपल्याला त्यांचा रक्तरंजित इतिहास आपल्याला आठवतो. पण आता हा विषय घेण्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरेटोपाचा एका जागेला देवेंद्र फडणवीसांचा जे काही कार्यक्रम होता तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही jiretop तिथं आणला गेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा jiretop हा देवेंद्र फडणवीसांना परिधान करण्यासाठी सांगितला. तर त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी त्याचा स्पष्टपणे नकार दिला की मी तो परिधान करू शकत नाही. तर या सर्व प्रकरणामध्ये नेमका छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरेटोपाचा अपमान झालाय का आणि तो अपमान कोणी केला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि मग तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. Chhatrapati shivaji maharaj म्हटलं की आपल्या पुढे एकच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि त्यांचे गडकिल्ले आणि हा संपूर्ण संबंध सह्याद्री आणि maharashtra आपल्या डोळ्यापुढे उभा राहतो आणि उभा राहतो तो म्हणजे फडकणारा भगवा ध्वज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही वेश आहे तो आपण पाहिलेला आहे. त्या काळातला त्यांचा जो काही असणारा jiretop, जो जिजाऊ मासाहेबांनी स्वतः विणलेला तो jiretop होता, तो jiretop हा त्यांचा छत्रपतींच्या आपल्या गादीचा मानाचं असं jiretop आहे. एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीसांना एका साधू महाराजांनी, जे काही महाराज आहेत स्वामी, त्यांनी देवेंद्र फडणवीसांना देताना देवेंद्र फडणवीसांनी तिथं स्पष्टपणे नकार दिला की मी हा jiretop घालणार नाही, मला हा jiretop नको आणि हा jiretop तुम्ही ठेवा. आणि त्या जिरेटोपाच्या त्यांनी पाया पडले किंवा त्यांना त्या आधाराने त्या जिरेटोपाला त्यांच्याकडे सोप परत सोपवलं. खरं तर देवेंद्र फडणवीसांचं या कृतीबाबत खूप maharashtraतून सर्व पर माध्यमातून कौतुक होत आहे आणि खरंच ही कौतुकाची गोष्ट आहे, कारण देवेंद्र फडणवीसांनी हा जो काही चाललेला पायंडा आहे तो तिथं थांबवला. ही खरं तर काळाची गरज होती. त्यांचं वैयक्तिक राजकारण कसंही असेना, आम्हाला त्याबद्दल देणं घेणं नाही, पण इथून पुढं हा पायंडा थांबेल अशी आम्ही आशा करतो. कारण देवेंद्र फडणवीसांनी नकार दिल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्यांची बाजू एकदम क्लिअर केली की राजकारण हे राजकारणाच्या बाजू बाजूला असतं, राजकारणाची बाजू ही वेगळी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची उंची ही वेगळी आहे, त्यांची बा त्यांच्या उंची इतकं आम्ही नाही, किती जरी काम केलं तरी आम्ही त्यांच्या उंची इतकं नाही आणि तो jiretop आम्ही परिधान करू शकत नाही असं त्यांना त्यामधून सांगायचं होतं. आणि त्यांनी तो jiretop माघारी पाठवला आणि त्या जिरेटोपाच्या आदरात तिथे राखून त्यांनी त्या जिरेटोपाच्या पाया पडले. ही गोष्ट खरंच मनाला भावणारी होती. पण यामध्ये प्रश्न पडतो तो म्हणजे तो jiretop त्या व्यासपीठावरती करत काय होता आणि ते व्यासपीठ होतं कशाचं?
त्या व्यासपीठावरती बरेच साधू महाराज होते. आता ते वैयक्तिक जे काही साधू महाराज आहेत त्यांचं वैयक्तिक काम पाहतात, ते अगदी समाजकार्यासाठी काम करतात. त्यांचं सर्वस्व त्याग करून, सुख संसार सुविधा सर्व काही त्याग करून ते समाजासाठी सर्व काही कामं करतात. त्यांचं वैयक्तिक त्यांचं जे काही जीवन आहे ते सर्व समाजासाठी त्यांनी समर्पित केलेलं आहे, असे ते महाराज आहेत. पण इतके सर्व महाराज असताना त्यांना jiretop त्या देवेंद्र फडणवीसांना परिधान करण्याचा हट्ट का करावासा वाटला, हा मुळात प्रश्न पडतो. पक्षप्रेम आणि व्यक्तिप्रेम किंवा काही अन्य कोणतेही प्रेम असो, हे बऱ्याच व्यक्तींची वेगवेगळे आहेत. पक्षप्रेम असतं, काहींचं पक्षप्रेम असतं, ते पक्षप्रेमात आंधळे होऊन जातात. काहींचं व्यक्तिशः व्यक्तिप्रेम असतं, ते व्यक्तीच्या त्या प्रेमात आंधळे होऊन जातात. मग तो व्यक्ती चुकीचा वागला तरी त्याला कव्हर करण्याच्या गोष्टी आता आता सध्या आपण बघतो की चालू आहेत की कोणतंही एखादा व्यक्ती असला तर त्याचे फॅन फॉलोईंग हे आता आहेत, तर तो व्यक्ती चुकीचा जरी वागला तर त्याला सावरण्याचं काम हे त्याचे फॅन कसे करतात हे आपण पाहिलेलं आहे. तर तो मुद्दा वेगळा. आता मुद्द्यावरती येऊ, ते म्हणजे तर त्या महाराजांना का वाटलं की आपण त्या त्या व्यासपीठावरती जिरेटोपच घ्यावा आणि देवेंद्र फडणवीसांना परिधान करावा किंवा देवेंद्र फडणवीसांना घालण्यासाठी हट्ट करावा. असं खरं तर करू नये, कारण देवेंद्र फडणवीसांनी तो नकार दिला, ही गोष्ट खरंच चांगली. पण तुमचं व्यक्तिशः त्या व्यक्तीवरती प्रेम असेल, पण तुम्ही यासाठी अजून कोणत्याही महाराष्ट्रीयन टोपी द्या, ती टोपी घाला, गांधी टोपी जी आहे ती टोपी घाला, त्यांचा मफलेट देऊन सन्मान करा. अजूनही योग्य योग्य पद्धती आहे, वेगवेगळ्या पद्धती आहेत सन्मान करण्याच्या, त्या पद्धती न अवलंबता तुम्ही छत्रपतींची डायरेक्ट तुलना ही देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या बरोबरीनं घेऊन जात आहे हे दर्शवतं. खरंच एखाद्या राजकीय व्यक्तीला तिथपर्यंत घेऊन जाणं हे दर हे बरोबर आहे का, किंवा छत्रपतींच्या लेवलला उभं करणं हे बरोबर आहे का, आणि ते काम तुम्ही करताय का, असा प्रश्न आता मनाला पडतो. हे खरं तर करणं खरंच चुकीचं आहे आणि हा पायंडा देवेंद्र फडणवीसांनी थांबवला याबद्दल त्यांचं खरंच मनपूर्वक आभार. कारण आहेत काही साधू असतील, काही संत असतील, काही महात्मे असतील, काही स्वामी असतील, खरंच काही व्यक्तिप्रेम आहे त्यांच्यात. त्यांचं पर्सनल जीवन हे समाजासाठी जरी असलं तरी एखाद्या राजकीय व्यासपीठावरती गेल्यानंतर ते काही व्यक्तींची प्रशंसा तितकी करतात, ते त्यांचं व्यक्तिप्रेम आहे, ते त्यांचं पक्षप्रेम आहे. पण त्या पक्षप्रेमाच्या आणि व्यक्तिप्रेमाच्या आंधळेपणात तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही त्या नेत्याबरोबर करू नये. कारण तुमच्याकडे एक समाजाचं दायित्व आहे, तुम्ही समाजाला एक चांगला संदेश देता, त्यामुळे समाज हा तुमच्याकडे चांगल्या दृष्टीने बघतो की हा हे आपले आपल्या धर्माचे असो किंवा आपल्या या व्यासपीठाचे असो किंवा आपल्या या मठाचे हे महाराज आहेत, हे अधिकारी आहेत, आप हे मठाधिपती आहेत, म्हणून त्या नजरेनं तुमच्याकडे समाज एक चांगल्या भावनेने बघतो, त्यामुळे समाज तुम्हाला फॉलो करतो. आणि तुम्ही तो समाज संपूर्ण गोळा करून तुम्ही त्या व्यासपीठावरती हे दर्शवणार होता की देवेंद्र फडणवीस हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरीचे आहेत. एवन मी फक्त देवेंद्र फडणवीस म्हणत नाही, तर कोणत्याच राजकीय नेत्याला तो हक्क नाही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरीनं त्याला बसवावं, त्यांचं काम कितीही चांगलं असलं तरी. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं केलेलं काम हे खरंच अलौकिक आहे, ते आपण सर्व महाराष्ट्रांनी पाहिलेलं आहे. आणि राजकारण आता सध्या किती गलिच्छ झालेलं आहे हे आपण पाहतो. खरंच राजकारणी सर्व कोणतेही असो, धुतल्या तांदळाचे आहेत का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्याला शोभतील असे आहेत का आता कोणतरी?
कोणीच नाही हे उत्तर येतं. मग भले कोणत्याही पक्षातले असो, कोणत्याही विचारसरणीचे असो, कोणीच नाही तर तुम्ही हे धाडस का करता? हे धाडस थांबवलं पाहिजे. हे धाडस कोणीही केलं नाही पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा jiretop असो किंवा त्यांचे वेश परिधान असो, ते कोणत्याही राजकीय नेत्याने त्या पद्धतीने करू नये. हा खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होईल. आणि ही गोष्ट त्या दिवशी टळली, नाहीतर खरंच देवेंद्र फडणवीस हे खूप ट्रोल झाले असते या गोष्टीनं. आता त्यांचा कामाचा अनुभव असो किंवा कामाचा अभ्यास, जो काही त्यांना अनुभव त्या दिवशी कामी आला की त्यांनी ते सर्व होताना रोखलं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही कोणत्याही राजकीय व्यक्तींशी कोणीही करू नये, कोणताही राजकीय व्यक्ती असो. मग हा प्रयोग जर तुम्हाला एखाद्या साधू संतांना, महात्म्यांना किंवा महाराजांना एखादा समाज फॉलो करतोय तर तुम्ही त्याला ते वळण लावू नये, ही सुद्धा आमची त्या बाबतीत कळकळीची विनंती आहे. पण राजकारणाची आपल्या महाराष्ट्राची सुरुवात ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने होते, पण तसं ते कुठलेही राजकारणी पाळत नाहीत, हा विषय खरं तर वेगळा. आता यामध्ये दुसरंच प्रकरण बघायला गेलं तर बऱ्याच या हॉलमध्ये, लग्न समारंभामध्ये, बऱ्याचशा हॉलमध्ये मल्टीपर्पज जे हॉल असतात त्यामध्ये केटरिंगसाठी असो किंवा पत्रवाळ्या उचलण्यासाठी, पत्रवाळ्या ठेवण्यासाठी किंवा जेवण वाढण्यासाठी असो किंवा एवन डॉल्बीच्या पुढे नाचण्यासाठी सुद्धा मावळ्याचा वेश परिधान केलेली काही माणसं असतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही स्वराज्य घडवलं ते स्वराज्य घडवताना जे काही मावळे एक एक गड किल्ला आणताना धारातीर्थी पडले, त्या मावळ्यांचा जो काही गणवेश होता तो गणवेश आज आपण केटरिंगमध्ये किंवा त्या मल्टीपर्पज हॉलमध्ये किंवा डीजे पुढे नाचताना ती माणसं पाहिल्यानंतर खरंच मनात दुःख होतं की आपण कुठे चाललोय आणि आपल्या मावळ्यांचा खरंच वापर कुठे करतोय. तुम्ही दुसरी कोणतीही कपडे घालून, कोट घालून येवन नाचा, काही प्रॉब्लेम नाही. बाकी दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे ह एखाद्या पानपट्टीला दिलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांना कोणतंही व्यसन नव्हतं आपण म्हणतोय, न नाहीच त्यांना कोणतंही व्यसन, पण त्यांची नावं देऊन बार चालवले जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे नॉनव्हेज होते किंवा व्हेज होते हा विषय वेगळा, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हॉटेल चालवले जातात, त्या हॉटेलमध्येच लॉजिंगची सुद्धा सोय आहे. अशी कितीतरी हॉटेल तुमच्या आसपास सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. उदाहरणच घ्यायचं झालं तर छत्र संभाजी महाराजांच्या नावाने बिडी आहे, संभाजी बिडी म्हणून. तर मित्रांनो, ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे, हे महाराष्ट्रात घडतंय. आपण हे एक शिवभक्त आहोत किंवा आपण छत्रपती संभाजी महाराजांचे, शिवाजी महाराजांचे पाईक आहोत, तर आपण करणारा व्यवसाय हा जर त्या प्रकारचा नसेल तर त्याला नाव दुसरं कोणतं तरी दिलं पाहिजे. व्यवसाय करा, व्यवसाय केला पाहिजे, व्यवसायाशिवाय माणूस पुढे जाणार नाही. आपल्या मराठी माणसांची प्रगती ही व्यवसायाने होणार आहे किंवा तो तुमचा जीवनाचा एक घटक आहे, आपण आपल्या पोटासाठी तो व्यवसाय करतोय. पण तो व्यवसाय जर त्या पात्रतेचा नसेल तर त्याला छत्रपती संभाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं किंवा अन्य महापुरुषांची नावं तुम्ही का देता? हे खरं तर एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. ही नाही दिली पाहिजेत, कारण आपणच आपल्या महाराजांची ही विटंबना करतोय असं यामध्ये प्रामुख्याने दिसतंय. आपल्या लक्षात यायला हवं, जर आपलं दारूचं दुकान असेल तर आपण त्याला, आपण शिवभक्त जरी असलो तरी आपण दारूचं दुकान आहे आपलं, तर त्याला आपण नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं दिलं पाहिजे का?
आपण जरी शिवभक्त असलो, आपण जरी किती जरी गडकोट गडकोट किल्ले फिरत असलो किंवा आपल्या घरात जरी शिवछत्रपतींचे विचार असले, पण घराच्या बाहेर पडल्यानंतर आपण व्यवसाय करतोय जर हॉटेलाचा किंवा पानपट्टीचा किंवा दारूचा किंवा लॉजिंगचा, तर त्याला आपण छत्रपती शिवाजी महाराजांची नावं दिली पाहिजेत का त्या हॉटेलला, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. हा खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचाच नव्हे तर ते जे काही महापुरुषांचं नाव देतोय त्या महापुरुषांच्या नावाचा अपमानच म्हणावा लागेल. अशा गोष्टी इथून पुढे होऊ नयेत आणि हे कारण होतं की देवेंद्र फडणवीसांनी ती गोष्ट टाळली आणि इथून पुढे तो पायंडा पडू नये याची सुद्धा काळजी त्यांनी घ्यावी. आणि इथून पुढे कोणत्याही व्यासपीठावरती, भलं कोणत्याही विचाराचं व्यासपीठ असो, पण त्या व्यासपीठावरती असणाऱ्या व्यक्तींनी ती काळजी प्रथमतः घेणं गरजेचं आहे. राजकीय नेतेच म्हणत नाही मी, तो एकाच पक्ष म्हणत नाही, तर सर्व पक्षीय माणसांनी ती काळजी घेणं गरजेचं आहे. jiretop सत्कार करण्यासाठी तुम्हाला फेटे आहेत, सत्कार करण्यासाठी तुमच्याकडे शाल आहेत, सत्कार करण्यासाठी तुमच्याकडे टोप्या आहेत, हे सर्व गुच्छ आहेत, मोठमोठे गुच्छ आणा, मोठमोठे हार आहेत, दोन दोनशे किलोचे हार घालतात माणसं, ते करा ना तुम्ही खर्च करून. पण तुम्हाला त्यामध्ये योग्य वाटला तो छत्रपती शिवाजी महाराजांचा jiretop, यामधून तुम्ही खरंच एक वेगळा संदेश किंवा वेगळा पायंडा पाडण्याचं खरंच तुमचा उद्देश होता का, असा प्रश्नचिन्ह खरंच यामध्ये उपस्थित राहतं. बाकी या सर्व प्रकरणावरती तुमच्या काही प्रतिक्रिया मित्रांनो असतील तर त्या आम्हाला comment करून नक्कीच कळवा. हे योग्य आहे की अयोग्य आहे हे सुद्धा आम्हाला comment करून कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्त मित्रांना शेअर करा, कारण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही त्यांच्या वेशभूषेची असो किंवा त्यांच्या नावाची असो जी काही विटंबना होते ती विटंबना ही थांबायला हवी. बाकी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असालच तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.